नमस्कार, मी Urmila Kawade Designs मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा आज आपण पफ बाही डिझाईन बघणार आहोत. तर बघा हिची कटिंग आपल्याला कशी करायची आहे ते पण मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर बघा आपल्याला दोन बाही सोबत काढायची आहे. तर बघा आपल्याला 9.5ची बाही घ्यायची, तुम्ही 10 इंचाची पण घेऊ शकता. तर बघा दोन्ही साईडनं आपल्याला 9.5 9.5चा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित बॉक्स तयार करून घेतलेला आहे 9.5चा आणि आपल्याला याच्यातला गोलाईतला दंड घ्यायचा आहे 10 इंचाचा. तर बघा ही 40 साईजची आपल्याला बाही काढून घ्यायची आहे. तर बघा त्याच्यानंतर इथं आपल्याला 3.5नी डाऊन करायची आहे, कारण ही मोठी बाही आहे त्याच्यामुळे आपल्याला 3.5नी डाऊन करायची आहे. तर बघा तिरकी लाईन मारून घ्यायची आहे आणि आपल्याला याचा असा मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा मध्यावरती खडूने मार्किंग करायची आहे आणि आपल्याला असा बाईचा आकार द्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा बाईचा आकार दिलेला आहे आणि इथं घ्यायचा आहे आता आपल्याला खालच्या बाजूने दंडाचा माप. तर बघा इथं दंड आहे आपला 5.5 आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. तुम्ही जसा दंड असेल त्याच्यामध्ये 1.5 इंचाची मार्किंग घ्यायची आहे. तर बघा तिरकी लाईन मारून घेतलेली आहे. तर बघा आपली जी आपण साधी बाही काढतो त्याची बाहीचं आपलं माप तयार झालेलं आहे. तर बघा तिथून आपण 9.5 घेतलेला आहे, तिथून आपल्याला 3 वर मार्किंग करायची आहे आणि इथून आपल्याला 2.5 करायची आहे आणि इथं पण 3 करायची आहे. याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पफसाठी जास्त घेऊ शकता. तर बघा इथं मध्य घ्यायचं आहे, मध्यातून आता आपल्याला अशी गोल राऊंड देऊन घ्यायचा आहे आणि बाईला मिळून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघू शकता एकदम सोपी बाई आहे आणि इथं आपला हा गोलाईतला दंड आहे, पण तो आपल्याला नंतर घ्यायचा आहे, म्हणजे नंतर कट करायचा आहे समोरचा भाग. तर बघा व्यवस्थित आपण ही मार्किंग करून घेतली आहे खडूनी आणि आता आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर बघा खडूनी जशी मार्किंग केलेली आहे तशी आपल्याला कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. इथं आपल्याला मध्यातून कट करून घ्यायचं आहे आणि जिथून आपण इथं 2.5 घेतलेला आहे तिथून पण आपल्याला 2.5 वरती कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथं पण कट करून घ्यायचं थोडंसं किंचित. तर बघा आता ही आपल्याला ओपन करायची आहे आणि इथून आपल्याला छोटासा असा समोरच्या भागाचा आकार द्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा आता ही झालं समोरचा भाग आपलावाला, छोटासा काहीतरी किंचित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा हा समोरचा आकार झालेला आहे आणि तो पाठीमागचा. तर बघा आता ही दोन बाई सोबत काढलेल्या आहे. तर आता ही आपण इथं कट करून घेऊया, म्हणजे दोन्हीकडच्या दोन बाई आपल्या रेडी झालेल्या आहे. तर बघा त्याच्यानंतर आता ही आपण जे ब्लाऊज पीस घेतलेला आहे त्याच्यावरती आता आपल्याला हे ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा व्यवस्थित कट करून झालेला आहे या पद्धतीने. तर बघा आपली बाईची कटिंग झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, काहीच अवघड नाही आहे. या पद्धतीने कट केलं तर कोणाला पण अशी बाई जमू शकते. तर बघा आपल्याला हे ब्लाऊज पीसाचं कापड सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती दोन बाई तर बघा आता या दोन्ही साईडच्या दोन ठेवून घेतलेल्या आहे आणि याला पिना पॅक करून घेतलेला आहे. तर बघा व्यवस्थित आता आपल्याला इथं थोडंसं असं किंचित अर्धा इंचाला कमी अशा दोन लाईनी छोट्याशा आपल्याला अशी टीप मारीत चालायचं आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित सरळ अशी टीप मारून घ्यायची आहे, पिन काढून घ्यायची आहे आणि हाताने याला व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आता आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आता हे आपल्याला हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण ही दाब टीप देऊन घेऊया. तर बघा त्याच्यानंतर उलटं कापड करायचं आहे आपल्याला अस्तर लेवल आता आपल्याला ही बाईची टीप मारून घ्यायची आहे सगळ्या बाजूने. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण एकदम सोपी पद्धत असते मी सांगितलेली, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा व्यवस्थित आता ही टीप मारून झाल्याच्यानंतर उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा आपली बाही रेडी झालेली आहे. तर बघा व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे, जिथं आपलं बाही जोडताना इथं खालीवर झालेलं असेल तर इथं आपल्याला व्यवस्थित असं थोडंसं कट करून घ्यायचं आहे, धागे वगैरे पण कट करून घ्यायचे आहे. तर बघा आपण तशी मध्यातून आपण छोटे छोटे कट मारून घेतलेले होते, परत आपण हे छोटे छोटे कट मारून घेऊया. तर बघा त्याच्यानंतर इथं आपण परत हे 2.5 इंचावरती पण मोजून घेऊया आणि इथं पण आपण कट करून घ्यायचं किंवा मार्किंग खडूनी करून घ्यायची. तर बघा दोन्ही साईडने 2.5-2.5 इंचावर मार्किंग करायचे आहे आणि हा यो आहे आपला मध्य. तर बघा आता इकडून आपल्याला छोटे छोटे असे प्लेटी टाकून घ्यायची आहे किंचित आपल्याला, कारण कस्टमरला जास्त अशा पप पाहिजे नव्हता, एकदम नॉर्मल पाहिजे होता त्याच्यामुळं. तर बघा व्यवस्थित आता हे तिकडची साईड इकडून आणि इकडची साईड इकडं, म्हणजे दोन्ही प्लेटचे तोंड समोरासमोर आपल्याला घ्यायचे आहे. तर बघा समोरासमोर प्लेट असे टाकून घेतलेलं आहे आणि टीप मारून घेतलेली आहे आणि धागे वगैरे कट करून घेतलेले आहे. तर बघा एकदम सोपी बाई आहे, कोणाला पण जमन, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा आपली बाई रेडी झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही आणि अशी आपल्याला बाही रेडी झालेली आहे. आणि ह्या साड्या खूप फेमस झालेल्या आहे, कारण ह्या दिवाळीला बायकांनी खूप साऱ्या अशा साड्या घेतलेल्या आहेत, त्याच्यावरचीच ही बाही डिझाईन आहे. तर बघा मी याच्यावरची पाठीमागची पण डिझाईन तुम्हाला दाखवीन, पण मी तुम्हाला याच्यामध्ये ब्लाऊज पूर्ण रेडी दाखवणार आहे. तर बघा आता आपण दुसरी पण बाही रेडी करून घेऊया सेम अशीच. तर बघा एकदम सुंदर अशी आपली बाही रेडी झालेली आहे. तर बघा दुसरी पण आपली रेडी झालेली आहे. दोन्हीकडच्या दोन व्यवस्थित एकदम दोन्हीकडच्या दोन आपण टायमावरच सारख्या करून घ्यायच्या, म्हणजे आपल्या दोन्हीकडच्या दोन बाही रेडी होत असत्या. तर बघा एकदम सुंदर बाही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला मी आता ब्लाऊजला जोडून दाखवते. तर बघा याचं आहे आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.